श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील 13वी कथा ऐकणार आहोत आणि कथेचं नाव आहे भावी नियोजन प्रज्ञापुरी वास्तव्याचे. योगीराज आता पुन्हा हिमाच्छादित पर्वतराजींमध्ये पोहोचले होते. रात्र होती. चंद्राचा प्रकाश सगळीकडे पसरलेल्या शुभ्र बर्फामध्ये परावर्तित होऊन एक वेगळंच वातावरण भासत होतं. झपाझप पावलं टाकत योगीराज आता मेरू पर्वताजवळ म्हणजे कैलास पर्वताजवळ पोहोचले. डोक्यात विचार सुरू होते, पण ते खड्या आवाजात गात होते. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापते नमामि शंकर शिवशंकर शंभो. भारतातील भक्ती चळवळ हीच सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा कणा होती. धर्मकल्पना आणि धर्मश्रद्धांना समाजात महत्त्वाचं स्थान होतं. पण या गुलामगिरीच्या अस्थिर वातावरणात त्यालाही वारंवार धक्के बसत होते. धर्मभावना आणि धर्मश्रद्धा पायदळी चिरडल्या जात होत्या. या दिशाहीन समाजाला भक्ती आणि ज्ञान या दोनच विशुद्ध तत्वांवर सावरण्याची नितांत गरज होती. समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून त्यांच्यात स्थिरता आणि शांतता प्रस्थापित करण्याची तातडीची गरज होती. जीवाला मोक्ष मिळवण्यासाठी ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग हे तीन मार्ग वेदांनी सांगितले आहेत. जीवाच्या पूर्वकर्मानुसार, योग्यतेनुसार त्यांना योग्य मार्ग देऊन त्यांची अवस्था उन्नत करणं हे आवश्यक होतं. त्यासाठी अनेक सिद्धांची वेगवेगळ्या जागी, वेगवेगळ्या वेळी, निरनिराळ्या स्वरूपात योजना करण्याची गरज होती. त्यामुळं प्रज्ञापुरीतील योगीराजांच्या अवतारावेळी आणि आगेमागे अनेक सिद्धांच्या मदतीची योगीराजांना गरज होती. साकल्यान विचार करून त्याची पूर्वतयारी म्हणून योगीराजांनी 300 सिद्धांची निवड केली होती. त्यांना सर्वतोपरी मार्गदर्शन करून आपल्या तिसऱ्या अवतार कार्याची मुहूर्तमेढ रोवण्याचं ठरवलं आणि त्याच उद्देशानं ते मेरू पर्वताकडे आले होते. मेरू पर्वताची अर्धप्रदक्षिणा करून ते मागील बाजूस आले. हातातल्या त्रिशूळानं पायथ्याजवळ असलेल्या एका भल्या मोठ्या दगडास स्पर्श केला. त्यासरशी मोठा गडगडाटासारखा आवाज झाला आणि तो दगड हळूहळू बाजूला सरकू लागला. दगड बाजूला सरकल्यानंतर खाली असलेलं भुयार दिसू लागलं. योगीराज भुयारात शिरले. योगीराजांच्या भुयारातील नियोजित मार्गावर आता पायऱ्या होत्या. भुयारी मार्ग आणखी खोल खोल जाऊ लागला. बऱ्याच लांबवर भुयाराचं दुसरं टोक एका जागी उघडत होतं. तिथपर्यंत योगीराज येऊन पोहोचले. सर्वत्र काळा कुट्ट अंधार होता. योगीराजांनी त्रिशूळ जमिनीवर आपटला आणि अल्लक पुकारला. तत्क्षणी सर्वत्र एक मंद निळसर प्रकाश फाकू लागला. त्या स्वर्गीय अशा निळसर प्रकाशात मेरू पर्वताचा भूगर्भ भाग दिसू लागला. त्या जागी अनेक सिद्ध महात्मे, योगी, योगिनी, सत्पुरुष हजारो वर्षापासून समाधीत बसलेले दिसत होते.
त्यातील कित्येक जणांची शरीर जणू हाडाचा पिंजराच होऊन गेली होती. योगीराजांनी सभोवार दृष्टी फिरवली. आपल्या त्रिशूळाच्या स्पर्शानं कितीतरी जणांना ते समाधीतून उठवू लागले. योगी सिद्ध किंवा योगिनी समाधीतून उठल्यावर अत्यंत आनंदानं योगीराजांना साष्टांग दंडवत घालत होते. आज स्वतः परमात्मा त्यांच्या प्रत्यक्ष भेटीस आला होता. आज अपूर्व आनंदाचा दिवस होता. योगीराजांनी जवळजवळ 300 निवडक सिद्ध योग्यांना असे समाधीतून उठवले आणि त्यांना त्यांच्याबरोबर येण्याची खूण केली. योगीराज आता मेरू पर्वताच्या भूगर्भातून त्या निवडक सिद्ध योगी आणि योगिनींना घेऊन भुयारी मार्गातून परत बाहेर चालले होते. ते सर्व तेजस्वी आणि सुवर्णमय शरीर झालेले तपस्वी योगीराजांच्या पाठोपाठ हात जोडून अदबीनं चालले होते. मेरू पर्वताच्या म्हणजे कैलासाच्या पाठीमागच्या बाजूस असलेल्या भुयारातून योगीराज आणि 300 योगी बाहेर आले. योगीराजांबरोबर तो सिद्धांचा जथा मेरू पर्वताची परिक्रमा करून गौरीकुंडावरून मानस सरोवरापर्यंत पोहोचला. ब्रह्ममुहूर्तावर मानस सरोवराच्या पवित्र पाण्यात सर्वांनी स्नान केलं. त्या नयनरम्य सरोवराच्या तीरावर एका शिलाखंडावर योगीराज बसले. त्यांनी आपला त्रिशूळ जमिनीत रोवला. सर्व सिद्ध आणि योगिनी समोर बैसले होते. सर्वजण हात जोडून योगीराजांच्या मार्गदर्शनाची तसंच त्यांच्या मुखातून निघणाऱ्या आज्ञेची प्रतीक्षा करू लागले. योगीराजांनी आपले दोन्ही हात उंचावून त्या सिद्ध समुदायास आशीर्वाद दिला. जम्बू द्वीपातील परिस्थिती, समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून त्यांच्यात स्थिरता आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठीचे कार्य, त्यासाठी आपलं येण्याचं, सर्व सिद्धांना समाधीतून उठवण्याचं प्रयोजन याबाबत योगीराज बोलू लागले. योगीराज सांगू लागले, येणाऱ्या 2 शतकांनंतर मी संपूर्ण भारत भ्रमण करणार आहे. नंतर प्रज्ञापुरीत 22 वर्ष लीलाविलास करून निजानंदी जाणार आहे. या काळात तुम्हा सर्वांना वेळोवेळी माझ्या लीलेत सहभागी व्हायचं आहे. जीवाच्या पूर्वकर्मानुसार, योग्यतेनुसार त्यांना योग्य मार्ग देऊन त्यांची अवस्था उन्नत करणं यासाठी आपल्या सर्वांना वेगवेगळ्या जागी, वेगवेगळ्या वेळी, निरनिराळ्या स्वरूपात कार्य करायचं आहे. त्यासाठी मी आज आपल्याला एकत्र बोलावलं आहे. सर्व सिद्ध समुदाय अतिशय आनंदी झाला आणि योगीराजांचा जय जयकार करू लागला. योगीराज पुढे सांगू लागले, तुम्हा सर्वांची या कामासाठी मी खास निवड केली आहे. तुम्हा सर्वांना खास शक्ती प्रदान करण्यासाठी आज पराशिवाच्या ओंकाराचं एक विशेष तंत्र मी स्वतः शिकवणार आहे. हे विशेष तंत्र आजवर फक्त काही उच्च सिद्धांनाच अवगत आहे. सूर्यनारायणाची प्रभा मानस सरोवरावर फाकू लागली होती. सर्व सिद्ध आणि योगिनी पद्मासन घालून त्या सुंदर मानस सरोवराच्या काठी बसले होते. सर्वांची दृष्टी भ्रूमध्यात खिळली होती. योगीराजांनी ओंकार जागवला.
सर्व आसमंतात कोटी सहस्त्र शंखातून निघाल्यासारखा ऐकू येणारा तो अतींद्रिय ध्वनी खुद्द परमात्म्यानं उच्चारलेला ओंकारच होता. काय दृश्य होतं ते! जणू काही परमात्म्याच्या प्रशालेत समस्त छात्रांचा सामूहिक पाठ चालला होता. तो सर्व ब्रह्मांडाचा मूळ ध्वनी असलेला विशिष्ट ओंकार आज त्या निवडक 300 सिद्धांनी पहिल्यांदाच अनुभवला होता. हजारो वर्षांच्या तपश्चर्येचं पुण्यफळ त्यांना मिळत होतं. मूलाधारातून सुषुम्नेच्या मार्गे उद्दीप्त कुंडलिनी सहस्त्रार चक्रात जाऊन स्थिरावली होती. जीवाशिवाची भेट होऊन सर्व सिद्ध आणि योगिनी एका अतींद्रिय मितीत विहार करत होते. कितीतरी वेळ तो समस्त योगीवृंद अद्वितीय प्रगाढ ध्यानाचा परमानंद अनुभवत होता. वेळेचं भान तर कोणालाही उरलं नव्हतं. आता संध्याकाळ होऊ लागली. चंद्रबिंब डोकावू लागलं. योगीराजांनी आपल्या त्रिशूळाचा प्रहार जवळील खडकावर करून सर्व सिद्ध योगी योगिनींना अतींद्रिय समाधीतून जागं केलं. योगीराज बोलू लागले, तुम्ही सर्वजण आता या ओंकार साधनेमुळं थेट माझ्या चेतनेबरोबर संलग्न झाला आहात. या साधनेचा अभ्यास आता या पुढं तुम्हा सर्वांना नियमित करायचा आहे. 18 आणि 19व्या शतकात माझ्या भ्रमण समयी आणि प्रज्ञापुरातील 22 वर्षांच्या वास्तव्य काळात माझ्या आज्ञेनुसार तुम्ही वेळोवेळी जन्म घेऊन माझ्या लीलांना साक्षी होऊन माझं लीला सहचर व्हायचं आहे. सर्व सिद्धांनी आणि योगिनींनी योगीराजांचा जय जयकार केला. त्यानंतर सर्वांनी योगीराजांच्या आज्ञेनं मेरू पर्वताखालील आपल्या भूगर्भस्थानाकडे प्रस्थान केलं.
आता चंद्रबिंब आकाशात पूर्ण स्थिरावलं होतं. चांदण्यांचे आणि चंद्राचे सुंदर मनोहरी प्रतिबिंब त्या मानस सरोवरात अत्यंत विलोभनीय दिसत होतं. योगीराजांचं मेरू पर्वतावरचं काम आता संपलं होतं. त्यांनी त्रिशूळ आणि कमंडलू उचलून चालायला सुरुवात केली. योगी वृंदा समवेत घेऊनी ओंकार तंत्र शिकवले. प्रज्ञापुरीतील भावी नियोजन योगीराजांनी केले, योगीराजांनी केले. तर अशा प्रकारे आपली ही कथा इथेच समाप्त झाली आहे. आणि आपल्या कथा तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.